हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
हे चोखोबारायांचं मंदिर होतंय ते आदरणीय हरिभक्त परायण purushottam maharaj patil साहेब. तुम्हाला साहेब नाही महाराज आहे, साहेबाच्या वरची पदवी आहे तुमची. त्यामुळे शेवटी सत्ताकारण राजकारण याच्यावरतीही संत परंपरा असते आणि आध्यात्मिक परंपरा राजकारणाच्या वर, आमच्या सगळ्यांच्या वर तुम्ही आहात. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या संत परंपरेला मी विनम्र अभिवादन करतो. सुरुवातीलाच पांडुरंगाच्या चरणी आणि संत चोखोबाराय महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो, वंदन करतो. आजच्या या संत परंपरेतील एका महान संताच्या मंदिराचं कलशरोहण कार्यक्रम या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात होतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी मंत्री संदीपान भुमरेजी, खासदार प्रतापराव जाधवजी, आमदार संजय गायकवाड, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले, आमदार विजय जगताप, गोपी किशोर बाजोरिया, आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ असे आमदार आणि माजी विधानसभेचे अध्यक्ष आपले सगळ्यांचे नाना हरिभाऊ बागडेजी, किरण सरनाईक, नारायण कुचे, जयदत्त क्षीरसागर, खेडेकर, व्यासपीठ शिंदे, आपले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांच्या पुढाकाराने आणि प्रयत्नातून हे चोखोबारायांचं मंदिर होतंय ते आदरणीय हरिभक्त परायण purushottam maharaj patil साहेब. तुम्हाला साहेब नाही महाराज आहे, साहेबाच्या वरची पदवी आहे तुमची. त्यामुळे शेवटी सत्ताकारण राजकारण याच्यावरतीही संत परंपरा असते आणि आध्यात्मिक परंपरा राजकारणाच्या वर, आमच्या सगळ्यांच्या वर तुम्ही आहात. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या संत परंपरेला मी विनम्र अभिवादन करतो.
खरं म्हणजे आजच्या या संत चोखोबारायांच्या मंदिराच्या या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं, याचा मला अतिशय आनंदही होतोय. मगाशी आपण पुरुषोत्तम महाराजांनी सांगितलं, जेव्हा हा तुमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा शपथ घेतली त्यानंतर सगळ्यात आधी पांडुरंगाच्या आषाढीच्या पूजेचं भाग्य मला मिळालं आणि लाखो वारकरी माता भगिनी बंधू त्या पंढरीला मला त्यांचं दर्शन घेता आलं. तो भाग्याचा दिवस होता माझ्यासाठी आणि तेव्हा तर सुरुवात होती. पण मी रस्त्यावर लाखो वारकरी सगळे उपस्थित होते. पोलीस म्हणत होते इकडे आपल्याला वेगळ्या रस्त्याने जावं लागेल, इथं रस्त्यावर गर्दी आहे. मी त्यांना म्हणालो, हा वारकरी संप्रदाय या महाराष्ट्राचं भूषण आहे आणि जे तिकडे आहेत त्यांचं दर्शन घ्यायला मी जाईन म्हणजे जाईनच. आणि लाखो लोकांचं दर्शन झालं आणि त्यांनीही माझं हसत मुखाने स्वागत केलं. हा एक आनंदाचा दिवस आणि आजचाही माझ्या जीवनातला आनंदाचा दिवस. पुरुषोत्तम महाराजांनी सांगितलं, गेले 7-8 महिने काय होणार काय होणार सगळे चर्चा सगळीकडे होती, पण मी पांडुरंगाची पूजा करून आलो होतो, त्यामुळे मला काही बिलकुल टेन्शन नव्हतं. बोला आम्ही जे जे काही केलंय ते अतिशय कायदेशीर केलंय, घटनात्मकदृष्ट्या अतिशय अगदी घटनेच्या कायद्याच्या चाकोरीत राहून केलंय. आणि लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे बहुमताचा आदर आणि सन्मान असतो. आणि त्यामुळे काल सुप्रीम कोर्टाने देखील तुमच्या या भक्ताच्या बाजूने निकाल दिला आणि त्याचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं. आणि आज काल निकाल आणि आज पांडुरंगाचा भक्त चोखोबाराय याचं हे महाराष्ट्रातलं नाही देशातलं पहिलं मंदिर आणि तिथं मला येण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांच्यामुळे मिळालं. त्यामुळे माझा आजचा दिवस देखील भाग्याचा आहे माझ्या आयुष्यातला. खरं म्हणजे आपण जर पाहिलं तर हे आपलं मंदिर जे महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यात साकारतंय, आणि पुरुषोत्तम महाराजांच्या पुढाकाराने त्यांच्या सर्व सहकारी आणि मेहनत करून या ठिकाणी त्यांनी जे आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून जे काही देणगी मिळाली त्या देणगीने आपलं स्वतःसाठी त्याचा वापर न करता या चोखोबा रायाच्या मंदिरासाठी त्याचा वापर केला. यापेक्षा दुसरं तिसरं काय भव्य असू शकतं? आणि म्हणून पुरुषोत्तम महाराजांचा एक आदर्श या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी घ्यावं असं दिव्य काम पुरुषोत्तम महाराजांनी आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सर्वच आपले वारकरी संप्रदाय, संत, कीर्तनकार हे गावागावामध्ये कीर्तन करत असतात, समाज प्रबोधनाचं काम करत असतात आणि लोकांच्या जीवनामधला अंधार दूर करून त्यांच्या जीवनामध्ये जीवन प्रकाशमय करण्याचं काम हे तुम्ही वारकरी संप्रदायातले लोक करत असता. आणि म्हणून मला आठवतं कितीतरी अगदी अडचणीत आलेली कुटुंब, संकटात सापडलेली कुटुंब या पांडुरंगाच्या नामस्मरणाने अतिशय पुनीत झाली आणि त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला. मला आठवतंय की आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेबांचं देखील विशेष प्रेम या वारकरी संप्रदायावर होतं. मला आठवतंय दिघे साहेबांच्या सोबत आम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये, सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जायचो, आम्ही सोबत जायचो. दिघे साहेब म्हणायचे, हे वारकरी संप्रदायातले लोक जे आहेत हे पूर्णपणे माणसाचं आयुष्य धकाधकीचं जीवन आहे आणि त्याच्यामध्ये थोडा का वेळ होईना पांडुरंगाचं नामस्मरणामध्ये वेळ जातो, जीवनामध्ये खूप शांती समाधान लाभते आणि म्हणून ते कधीच चुकवत नव्हते. आणि मी आपला वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम कीर्तनाचा असेल, पांडुरंगाच्या सप्ताहाचा असेल, मी कधी चुकवत नाही. आवर्जून आजही त्या त्या ठिकाणी मी पोहोचण्याचं काम करत असतो. शेवटी हे कीर्तनकार, हे वारकरी संप्रदाय हे आपल्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने एक भूषण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आहे. आणि म्हणून हजारो लाखो कीर्तनकार या ठिकाणी आषाढी आणि कार्तिकीला बघतो आपण, इतर महिन्यातून देखील आपण बघतो. ज्या ज्या ठिकाणी पंढरपूर असेल, आपल्या इतर जी काही तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी हजारो लाखो भाविक भक्त पायी चालत जातात. आणि म्हणून या ठिकाणी खरं म्हणजे हे कलियुगामध्ये हे बॅलन्स करण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करतो. काही ठिकाणी असं होतं, त्याला असं परत बॅलन्स करण्याचं काम आपण करता. आणि म्हणूनच या समाजामध्ये चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्यामुळेच मिळत असते. तुमच्यामुळे ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते.
आणि भक्ती देखील मिळते. आणि म्हणून आज ही आपली महाराष्ट्राला थोर अशी संतांची परंपरा लाभली आहे आणि भक्ती साधनेचा मार्ग दाखवताना आपण अतिशय या ठिकाणी चांगलं काम करता, अशा प्रकारचं काम आपलं आहे. कुणाच्याबद्दल वाईट चिंतू नये, कुणाचं वाईट होऊ नये, वाईट कृती आपण करू नये, अशा प्रकारचं सर्वसामान्य माणसाला उपदेश करण्याचं काम समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आणि कीर्तनाच्या माध्यमातून हा वारकरी संप्रदाय करत असतो. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की खरं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण सगळेजण या समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेने आपण काम करतो. आज एवढ्या भव्य उन्हामध्ये मी पाहिलं, कडक उन्हामध्ये रस्त्याच्या दुतर्फा आपले लोक होते, मला म्हणजे त्यांचंही दर्शन घेता आलं. पण हे एवढं जे काही बळ आहे, ही प्रेरणा आहे, एवढं सहन करण्याची शक्ती आहे, ही साध्या सोप्या माणसाकडे मिळत नाही, बघायला मिळत नाही. या वारकरी संप्रदायाकडे ते पाहायला मिळतं, कारण सहन करण्याची ताकद देखील, बळ देखील पांडुरंगाच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. माता भगिनी, महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आहेत, बांधव इकडे आहेत. आणि म्हणून purushottam maharaj, आपण केलेलं काम, आपण केलेल्या कार्याची ही पोचपावती दिलेली आहे, सगळ्यांनी पोचपावती आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, संतांनी आपल्याला धर्माचा मार्ग दाखवला. याच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बलिदान करणाऱ्या धर्मवीर स्वराज्य छत्रपती, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची देखील परवा जयंती आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ते राखलं, वाढवलं. आणि म्हणून एक आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये देखील संत परंपरेला किती महत्त्व होतं, किती महत्त्व होतं. त्यांची शिकवण छत्रपती शिवाजी महाराज घेऊन पुढे जात होते, हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि म्हणूनच आम्ही देखील या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचं काम, त्याच्या आयुष्यामध्ये मग शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, वारकरी असतील, माता भगिनी असतील, या सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मी असेन, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील, जेव्हा आम्ही सरकार स्थापन केलं तेव्हापासून पहिल्या दिवसापासून जर आम्ही घेतलेले निर्णय आपण पाहिले तर एकही निर्णय कुणा एकट्या दुकट्याच्या हिताचा निर्णय नाही घेतला. जो घेतला तो समुचित या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठीच आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि म्हणून मगाशी आपण सांगितलं पुरुषोत्तम महाराज वर्षा निवासस्थानाचा आपण उल्लेख केला. मी कोणावर टीका करू इच्छित नाही, आज चांगला दिवस आहे आणि म्हणून चांगलं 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 बोलायचं असतं, आपली ही परंपरा आहे. आणि म्हणून मी आजही मुख्यमंत्री म्हणून काम करत असलो तरी वर्षावर आजही 11, रात्रीचे 12 नाही, 1 नाही, 2 नाही तर 3, पहाटेचे 4 कधी वाजतात कळतच नाही. आणि शेवटच्या माणसाला मी भेटल्याशिवाय जात नाही, हे माझी एक पद्धत आहे. आणि म्हणून मी कालही आपल्याला सांगतो, कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, मुख्यमंत्री असलो तरी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करत राहणार. आणि मी देखील पांडुरंगाचा एक वारकरीच आहे, आपल्यातलाच एक माणूस आहे, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. शेवटी मला आठवतंय, आमचे बाबा असतील, आजोबा असतील, हे वारीला जाण्याचं काम, त्यांच्याबरोबर देखील मी लहान असताना पंढरपूरला गेलो. ही सगळी परंपरा आहे आणि ही परंपरा जी आहे दुसऱ्याला आपण देण्याची भावना असली पाहिजे. स्वतःच्या दुःखापेक्षा दुसऱ्याचं दुःख हलकं करण्यामध्ये स्वतःसाठी तर सगळे जगत असतात, परंतु स्वतःबरोबर दुसऱ्याच्या दुःखामध्ये देखील दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्यामध्ये जेवढं समाधान आहे तेवढं दुसऱ्या कुठल्याही कामामध्ये नाही आहे. आणि म्हणून हेच काम आपण गेले अनेक वर्ष करताय. आणि म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगेन की संत परंपरेविषयी एवढं असं म्हणतात की ज्ञानेश्वरी रचिला पाया तुका झालासे कळस. संत परंपरेच्या या मंदिराच्या उभारणीमध्ये संत चोखोबारायांसारख्या अनेक संतांनी आपलं योगदान दिलेलं आहे. आणि आज या मंदिराच्या रूपाने देखील संत परंपरेच्या मंदिरातील मी आता बघितलं, अतिशय सुंदर मंदिर, देखणं मंदिर या ठिकाणी. तिथं गेल्यानंतर एक आनंद, एक समाधान आणि एक पावित्र्य या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि म्हणून आज या संत परंपरेच्या या मंदिरातील वीट रूपी योगदान देणारे संत चोखोबाराय गाभाऱ्यात विराजमान झालेत. यापेक्षा दुसरा तिसरा आनंद असू शकत नाही. आणि म्हणून विठ्ठलाच्या भक्तीतूनच त्याच्या भक्तालाच दैवत्व लाभलंय आज. आणि म्हणून संत चोखोबारायांच्या रूपाने आणखी एक उदाहरण आज आपल्या डोळ्यासमोर या पुरुषोत्तम महाराजांच्या प्रयत्नातून पाहायला मिळालेलं आहे. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे.
आणि म्हणून परमेश्वराच्या भक्तीतून दैवत्वाकडे जाणारी वारकरी परंपरा या महाराष्ट्रासाठी अनमोल ठेवा आहे. आणि हा ठेवा जपण्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांकडे नेण्यासाठी म्हणूनच आपण देखील, सरकार देखील संत विद्यापीठाची उभारणी देखील करते आहे. संत विद्यापीठाची शेवटी काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे. आणि म्हणून संत परंपरेचा, त्यांच्या विचारांचा, त्यांनी निर्माण केलेल्या साहित्यांचा, अभंग, ओव्या, भारूड, भजन कीर्तनाचा अभ्यास होणं आणि त्यातून नव्या पिढीसमोर या गोष्टींचा अन्वयार्थ मांडणं आणि त्यातून सध्याच्या प्रथा परंपरांचीही चिकित्सा होणं अभिप्रेत आहे. आणि म्हणून संत चोखोबारायांचे इतकं सुरेख आणि भव्य मंदिर या ठिकाणी आज झालेलं आहे. खरं म्हणजे मी किती वेळा पुरुषोत्तम महाराजांना धन्यवाद द्यायचे, कितीतरी वेळा दिले तर ते कमीच पडतील, बरोबर आहे ना? आणि म्हणून आपण जे म्हणालात, आता तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलेलं आहे, हे उभं केलेलं आहे, आता हे वाढवणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि म्हणून हे एक जे काही महाराष्ट्रातील वारकऱ्यांसाठी हे तीर्थस्थळ कसं बनेल यासाठी जे जे काही करायचं, शासन कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही फक्त सांगा, हे सरकार देणार आहे, दोन्ही हाताने देणार आहे. आणि अशा या पवित्र कामासाठी दिल्यामुळे काही कमी पडणार नाही, सरकारचं वाढतच जाईल सर्वसामान्यांसाठी. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप या मंगल सोहळ्याला शुभेच्छा देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.